नमस्कार, मी रेश्मा भोरा आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण अला काना एक मात्रा ओ म्हणजेच ओ म्हणजेच ज्या असे शब्द आहेत ज्यांच्यामध्ये एक काना आणि काना एकच असतो, काना आणि एक मात्रा वापरतात, त्या शब्दांचं आपण आज वाचन आणि लेखन करणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर आपल्या प्लेलिस्टला नक्कीच व्हिजिट द्या. आपल्या प्ले आपल्या खूप वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत आपल्या चॅनलवर, त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा प्लेलिस्टला व्हिजिट द्या, ज्याच्यात ज्या ज्यामध्ये मराठीची प्लेलिस्ट आहे, इंग्लिशची प्लेलिस्ट आहे. इंग्लिशचे व्हिडिओ आता मी कंटिन्यू करणार आहे, पण वेळ नसल्यामुळे होत नाही आहे, पण मला करायचे आहेत. पुन्हा मॅथची आहे, जी केची आहे, पझलची आहे, तर तुम्ही नक्कीच आपल्या प्लेलिस्टला व्हिजिट द्या. तर पहिला शब्द आहे ओठ. अला काना एक मात्रा ओ ठ. लिप्स, आपले जे लिप्स असतात त्याला मराठीत ओठ म्हणतात. अला काना एक मात्रा ओठ. तोटा, तला काना एक मात्रा तो, टला काना टा, तोटा. गोरा, गला काना एक मात्रा गो, रला काना रा. तुम्ही नवीन असाल तर म्हणाल असं काय बोलताय तुम्ही, गला काना एक मात्रा गो, तुम्ही डायरेक्ट का बोलत नाही गो? तर आपल्यासाठी ते इझी आहे, पण जेव्हा मूल पहिल्यांदा शिकतं तेव्हा त्याला काना मात्रा हे प्रत्येक उच्चार करायला सांगा, तेव्हा ते परफेक्ट होणार आहेत. मी माझ्या मुलाबरोबर जे काही, मी काही टीचर नाही आहे, मी माझ्या मुलावर जे काही एक्सपेरिमेंट केले किंवा मी ज्या पद्धतीनं त्याला शिकवलं तेच मी तुमच्याबरोबर प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर करत असते. कोणतीही भाषा असो, मराठी असो, इंग्रजी असो, मॅथ्स असो, जे काही आहो आहे ते मी त्याला ज्या पद्धतीनं शिकवलं तेच मी तुमच्या बरोबर इथे शेअर करत आहे. गला काना एक मात्रा गो, रला काना रा, गोरा. पुढचा शब्द आहे खोटा. खला काना एक मात्रा खो, टला काना टा, खोटा. गोड, गला काना एक मात्रा गो ड. आणि आपण जेव्हा एकाच एकाच स्वराचे स्वरापासून तयार होणारे, म्हणजे हा एक स्वर आहे अला काना एक मात्रा ओ, जेव्हा आपण एकाच स्वरापासून तयार होणारे भरपूर सारे शब्द लिहितो तेव्हा त्या स्वरामध्ये मूल परफेक्ट होतं. त्यासाठी हा खटाटोप आहेत, एवढे शब्द लिहायचे. ओके, मुलांना जर जड जात असेल तर तुम्ही अर्धे शब्द लिहा, काही थोड्या दिवसांनंतर एखाद्या दिवसाचा गॅप घेऊन राहिलेले अर्धे शब्द पुन्हा मुलाला लिहायला लावा, पण प्रॅक्टिस करा. भाषा शिकायची आहे तर मग प्रॅक्टिस ही करावीच लागणार आहे. गोठा, गला काना एक मात्रा गो, ठला काना ठा, गोठा म्हणजे ज्याच्यात गाई वासरं सगळे आपण वन्य आपले पाळीव प्राणी ठेवतो त्यांना त्या, त्या जागेला गोठा म्हणतात. चोर, चला काना चो, चला काना एक मात्रा चो र.
चोळी, चला काना एक मात्रा चोळी, ळला दुसरी वेलांटी ळी. आपल्या आजीच्या काळात ज्या बायका चो जे प्रकारचे ब्लाऊज घालायचे त्याला चोळी म्हणतात. हा शब्द तर लहान मुलांना किंवा बऱ्याचशा मोठ्या मुलांनाही माहीत नसेल, चोळी. छोटा, छला काना एक मात्रा छोटा. जेव्हा पण तुम्ही शिकवता कोणतीही भाषा असू दे, मराठी इंग्रजी, पण त्या भाषेचा अर्थ मुलांना, त्या शब्दाचा अर्थ मुलांना नक्कीच सांगत जा. जोर, जला काना एक मात्रा जोर. आपण म्हणतो ना वाऱ्याचा खूप जोर आहे आज, ह्या गोष्टीचा जोर आहे, तर तसं झोप, झला काना एक मात्रा झोप. पुढचा शब्द लिहूया बोर. बोर खातात की आपण सगळेजण. बला काना एक मात्रा बो र, बोर. झोका, झला काना एक मात्रा झो, कला काना का, झोका. झोका सगळ्यांनाच माहिती असेल. फोटो, फला काना एक मात्रा फो, टला काना एक मात्रा टो, फोटो. मोठा, मला काना एक मात्रा मो, ठला काना ठा, मोठा. सोने हे कोणाला माहित नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. सला काना एक मात्रा सो, सोनं लिहा किंवा सोने लिहा. सो, सला काना एक मात्रा सो, नला एक मात्रा ने, सोने. शोभा, शोभा, शला काना एक मात्रा शो, भला काना भा. शोभा हे एक नाव पण होतं आणि शोभा म्हणजे आपण बोलतो ना, ह्या ही एखादी गोष्ट आपण जर ठेवली तर त्यामुळे शोभा आली आहे. शोभा, शला काना एक मात्रा शो. धोबी, जे कपडे धुतात, धला काना एक मात्रा धो, बला दुसरी वेलांटी बी, धोबी. कपडे धुतात परेठ, त्याला धोबीही म्हणतात. नको, नला काना न सॉरी न कला काना एक मात्रा को, नको. होडी, हला काना एक मात्रा हो, डला दुसरी वेलांटी डी, होडी म्हणजेच बोट, नाव. फोड, फला काना एक मात्रा फोड. आपण म्हणतो ना एक फोड घे, एक बाईट घे, ते फोड, फला काना. किंवा एखाद्या ठिकाणी आपला जखम झाली असेल तिथे फोड येतो तर त्यालाही आपण फोड हा शब्द वापरतो. आता मोठा लिहिलंय आपण, मोठा, ओके लिहिलंय मोठा. कोळी, घरामध्ये स्पायडर, इंग्लिशमध्ये स्पायडर म्हणतात, कोळी. कला काना एक मात्रा कोळी, कोळी, मराठीत कोळी म्हणतात. खोली, खला काना एक मात्रा खो, लला दुसरी वेलांटी ली, खोली. खोटा, आपण म्हणतो ना खोटं बोलतोय, खोटारडा आहे, खोटा. खला काना एक मात्रा खो, टला काना टा, खोटा. पोट, स्टमक, पला काना एक मात्रा पो ट, पोट.
पोथी, पला काना एक मात्रा पोथी. आपण एखादा ग्रंथ वाचत असो असतो तर ग्रंथाला पोथी असंही म्हणतात, पोथी. ओके, बघा आपण दोन अक्षरी शब्द एवढे सारे लिहिलेले आहेत. आता आपण तीन अक्षरी शब्द पाहूया. आजोबा, अला काना आ, जला काना एक मात्रा जो, बला काना बा, आजोबा. गोसावी, गला काना एक मात्रा गो, सला काना सा, वी, गोसावी. वला दुसरी वेलांटी वी. झोपडी, झला काना एक मात्रा झो, प डला दुसरी वेलांटी डी, झोपडी. टोपली, टला काना एक मात्रा टो, प ली, लला दुसरी वेलांटी ली, टोपली. तोरण, आपण घराला तोरण लावतो, तला काना एक मात्रा तो र न, तोरण. आपल्याला न मधला फरकाचाही व्हिडिओ बनवायचा आहे, मी लवकरच बनवेल, न बाणाचा की न नळाचा लिहायचा त्याच्यावर. तोरण, तोरण. मोगरा, मोगरा फुल सगळ्यांनाच माहिती आहे. मला काना एक मात्रा मो ग रा, रला काना रा, मोगरा. खोकला सगळ्यांनाच येतो, खोकला. खला काना एक मात्रा खो क ला, लला काना ला, खोकला. झोपाळा, झोपाळ सॉरी झो, झला काना एक मात्रा झो, पला काना पा, लला काना ळा, झोपाळा. झोपाळा झाला. आता पुढचं टोपली लिहिलंय आपण. ओके, टोपली लिहिलंय. तोरणही झालं. धोतर, धला काना एक मात्रा धोतर, धोतर जे आजोबा म्हणजे पहिल्या काळातली लोक घालायचे, नेसायचे किंवा पूजा विधी विधी वगैरे असतो तेव्हा धोतर घालतात, ब्राह्मण धोतर घालतात. बायको, बला काना बा, य कला काना एक मात्रा को, बायको. बोबडा, बला काना एक मात्रा बो, ब डला काना डा, बोबडा म्हणजे जी लोक बोबडी बोलतात, उच्चार ज्यांचे स्पष्ट नसतात त्यांना बोबडा म्हणतात, बोबडा. मोटार, मला काना एक मात्रा मो, टला काना टा र, मोटार. बाईक, बाईकला मोटारही म्हणतात मराठीमध्ये, सॉरी. मोदक, मला काना एक मात्रा मोदक, गणपती बाप्पांचे आवडते मोदक. आता पुढचा शब्द काय लिहूया? लोहार, लला काना एक मात्रा लो, हला काना हा र, लोहार म्हणजेच लोहार.
लोकर, ल ला काना एक मात्रा लो कर. लोखंडी वस्तू बनवतात त्यांना लोहार म्हणतात. आणि लोकर म्हणजे जे शिप मेहंदीचे जे हे करून काढून बनवलं जातं त्याला लोकर म्हणतात. मुलांना अर्थ सांगत जा. सोबती, सला काना एक मात्रा सोबती म्हणजे सोबत, सोबती. आता चार अक्षरी शब्द पाहूया. चार अक्षरी शब्द प्रत्येकाचं त्याच्यात थोडे कमी असतात. खोडकर, खला काना एक मात्रा खोडकर. आपण म्हणतो ना नॉटी बॉय आहे, खोडकर आहे, खूप मस्ती करतो, खोडकर. द र रोज, द र रो, रला काना एक मात्रा रो ज म्हणजे डेली. बरोबर, ब रला काना एक मात्रा रो बर बरोबर. रोगराई, रला एक काना मात्रा रो ग राई, रोगराई. आजारपण पसरतं तेव्हा बोलतात की रोगराई पसरली आहे. ओके, पुढचा शब्द घेऊया आपण. सोमवार, सला काना एक मात्रा सोमवार, वला काना वा र, सोमवार. मोजमाप, आपण एखाद्या गोष्टीचं मोजमाप करतो. मला काना एक मात्रा मोज, मला काना माप, मोजमाप. आपण एखाद्या गोष्टीचं मोजमाप करतो त्याला मोजमाप म्हणतात. मापून मोजून करणे. ओके, माझं आज काय लिहूया, हम्म, सोमवार तर लिहिलं. ओके, आता तीन अक्षरीच लिहूया, मला तर काय आठवेना दोन चार अक्षरी शब्द अजून. दारुगोळा, दला काना दारू गोळा, गला काना एक मात्रा गो, ळला काना ळा, म्हणजे फटाके बनवण्यासाठी जे वापरलं जातं त्याला दारुगोळा म्हणतात. ओके, दारुगोळा. नंतर भोवरा, भला काना एक मात्रा भोवरा, टॉप, त्याला भोवरा म्हणतात. पोलीस, पला काना एक मात्रा पो, ली लला दुसरी वेलांटी ली स, पोलीस. हातोडा, हला काना हा तो, तला काना एक मात्रा तो डा, किंवा हातोडीही लिहू शकता. वस्तू आपण जेव्हा हे करतो तोडण्यासाठी वगैरे आपण वापरतो हातोडी, हातोडा. बघा आपण एवढे सारे चार लाईनींमध्ये आपण ओचे शब्द लिहिलेले आहेत. ह्या सगळ्या शब्दांचा तुम्हाला सराव करायचा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि भेटूया एका नवीन व्हिडिओसह पुन्हा. धन्यवाद.